दिनांक 29/9/2025 रोजी ग्रामीण रुग्णालय इगतपुरी इथं जागतिक हृदय दिन साजरा करण्यात आला. वैद्यकीय अधीक्षक प्रदीप इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णांना हृदयाचे होणारे आजार, रक्तदाब, मधुमेह, कोलेस्ट्रॉल, स्थूलत्व, धूम्रपान, मद्यपान अशा अनेक घटकांमुळे हृदयरोग आजार होत असतात. यावर उपाययोजना काय करावी, तर आहार, नियमित व्यायाम, वजन नियमित चेक करणं, रक्तदाब, मधुमेह नियमित तपासणी आणि वेळोवेळी औषध गोळ्या घेणं. एकूणच सर्वरित्या लोकांना जागतिक हृदयरोग दिनानिमित्त जनजागृती करण्यात आली. NCD विभाग डॉक्टर दीपक कुमार, समुपदेशक अश्विन अहिरराव आणि डॉक्टर सुनील बोधमवाड, डॉक्टर गाडेकर, डॉक्टर पूनम पाटील तसंच अधिकारी कर्मचारी यांनी मिळून दिली. जागतिक हृदयरोग दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर सुनील बोधमवाड यांनी मार्गदर्शन केलं.
आपला ECG काढ दिवस त्यानिमित्ताने तुम्हाला एक जाणीव करून देतो की आपलं हृदय आपण सुरक्षित ठेवणे गरजेचे आहे. तर यापुढे आपण आपल्या हृदयाची काळजी घेण्याची जिम्मेदारी आपल्या स्वतःची आहेच, सरकारी डॉक्टरांची आहे, पण आपल्या स्वतःलाही त्याची जाणीव असायला हवी. तर रेग्युलर आपण आपले हे करणे, आपली लाईफस्टाईल चेंज करणे, म्हणजे रेग्युलर चालणे, पूर्ण तेलकट पदार्थ न खाणे, शुगर कमी करणे, या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत.
नितीन चांदवडकर, news 7 मराठी, इगतपुरी.